गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार मंडळी, मी prakaahmasal, शैक्षणिक सल्लागार. आपल्या Prakash Counsellor या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. कसे आहात आपण सगळे पालक मंडळी? आज आपण एक अतिशय महत्त्वपूर्ण अशा एका छोट्याशा गोष्टीमधून काही विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी, आपल्या पाल्याला घडवण्यासाठी कोणता गुण आपल्या मुलाकडे असायला पाहिजे, महाभारतातला एक छोटासा प्रसंग आज मला तुमच्याशी शेअर करावासा वाटतोय. द्रोणाचार्य पांडवांच्याकडे आहेत. कौरव आणि पांडव ह्या दोघांनाही ते धनुर्विद्या शिकवत आहेत. एखादा स्कॉलर स्टुडंट कसा घडतो श्रेष्ठ धनुर्धर अर्जुनाच्या माध्यमातून हे आपल्या लक्षात येणार आहे. अगदी महाभारताचे हे प्रसंग आपण सगळ्यांनी बघितले असतील, पण आपल्या पाल्याला हे सांगण्यासाठी किंवा हा एक आउटलुक देण्यासाठी आजचा व्हिडिओ आपल्याला नक्की सपोर्ट करणार आहे. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. पालक म्हणून आम्ही आमच्या मुलांसाठी काय करायला हवं, कुठे थांबायला हवं, याचीही सतसत विवेक बुद्धी आपली जागृत असणं अत्यंत गरजेचं आहे. या विश्वामध्ये दोन महत्वाची गोष्टी आहे, एक बुद्धी आणि भाव, इमोशन्स आणि इंटेलेक्ट. ह्या दोन गोष्टींचा उत्तम प्रकारे आपल्याला समन्वय साधता आला पाहिजे. सम-, मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. मनुष्य हा एक भावनाप्रधान प्राणी आहे. सगळ्यांच्या मध्येच भावना आहे. तर आपल्या मुलाला घडवावं, आपल्या पाल्याला घडवावं या दृष्टीने प्रत्येक पालक धडपडत असतो. सर्वसामान्य पालकांच्या लाईफमध्ये रोजगार करणे, परिश्रम करणे, रोजचा व्यवसाय करणे हे मोठं चॅलेंजिंग विषय आज आपण बघतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या मुलांना आपण नेमकं काय ट्रान्सफर करायला पाहिजे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, याही विषयावर आपण एकदा बोललो होतो. पण असे काही मुद्दे आहेत की हे टप्प्याटप्प्यावर परत परत डोकावणार आहे. आपण त्याचा आनंद घेऊया आणि नेमकं आपल्या पाल्याला घडवण्यासाठी ह्याचा सपोर्ट आपल्याला होऊ शकतो. आता अर्जुन जेव्हा अगदी किशोर अवस्थेमध्ये आहे, बाल्यावस्थेमध्ये आहे, तो गुरूंच्या जवळ विद्या ग्रहण करतोय. त्यांचं तपोवन पद्धतीचं जे शिक्षण आहे, राजांचीही मुलं आहेत, द्रोणाचार्य त्यांच्याकडे आहेत. आणि द्रोणाचार्य एक दिवशी रात्रीचं झोपलेले आहे.
आणि एकदम त्यांना जाग येते त्यांच्या काही विचारातून आणि ते त्यांना एकदम कानावर असा आवाज येतो, बाणांचा सुई सुई असा आवाज चाललेला आहे. आणि द्रोणाचार्य उठतायत आणि अंधारामध्ये ज्या दिशेने आवाज येतोय त्या दिशेने ते चालत चालत पुढे जात आहेत. आणि पुढे गेल्यावर बघतायत तर काय, हा अर्जुन छोटासा मुलगा धनुष्य बाण घेऊन बाणा बाण मारण्याचं प्रॅक्टिस करत असतो. द्रोणाचार्यांना आश्चर्य वाटतं, अरे काय नेमकं काय चाललंय हे. आता ही स्टोरी आपण आत्ताच्या आपल्या मुलांच्या बरोबर कम्पेअर करू शकतो. अतिशय महत्वाचा विषय आहे. तर अर्-, अर्जुनाजवळ जेव्हा द्रोणाचार्य जातायत आणि ते विचारतायत की अर्जुन अरे काय चाललंय तुझं, बाकीचे सगळे विद्यार्थी झोपलेले आहेत आणि तू हे काय करतोयस? तेव्हा अर्जुन म्हणतोय, गुरुजी माझं काही चुकलं का? अरे नाही नाही चुकलं नाही तुझं, तू करतोयस, प्रॅक्टिस करतोयस, रिव्हिजन करतोयस, अतिशय चांगली गोष्ट आहे. मग तेव्हा द्रोणाचार्य म्हणतात, हे या वेळेला तू कसं प्रॅक्टिस करतोस? तो म्हणतोय, गुरुजी ही सगळी विद्या तुम्हीच मला शिकवलेली आहे, पण मला माझ्या मोठ्या भावाकडून या विषयाची प्रेरणा मिळाली. म्हणजे त्यांचा मोठा भाऊ भीम अर्जुनाचा, आणि भीमाला खाणं खूप प्रिय आहे आणि ते रोज रात्रीचं अंधारामध्ये किचनमध्ये जाऊन खीर भीम खात असतो. मग अर्जुन तेव्हा त्याला प्रश्न विचारतो की अरे दादा तुला हे कसं काय जमतं अंधारात, तुझा नेम कसा चुकत नाही, बरोबर त्या खिरीच्या भांड्यामध्ये हात जातो, बरोबर तोंडात जातो, हे कसं काय होतं? तर भीम म्हणतोय मला आता त्याचा सराव झालेला आहे, माझं प्रॅक्टिस झालेलं आहे. मंडळी इथं अर्जुन द्रोणाचार्यांना एक विषय सांगत आहे, एक मुद्दा सांगत आहे की भीमाकडून मला हा मुद्दा शिकायला मिळाला. ह्याला आपण लाईफ ओरिएंटेड education म्हणतो. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांमधून मला काहीतरी लर्न करायचं आहे, मला काहीतरी शिकायचं आहे. लर्निंग ॲटिट्यूड स्टुडंटमध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे, त्या पाल्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि मग मी असा विचार केला की जर माझा मोठा भाऊ भीम खीर खाण्यासाठी अंधाराचा दिसत नाही हा प्रॉब्लेम त्याला येत नाही, तो फक्त सराव करत राहिला, मग हेच विषय, हाच मुद्दा मी माझं धनुष्यबाण चालवण्यासाठी वापरू शकत नाही का? आणि त्या प्रेरणेने मी गुरुजी हे करतोय, माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. तेव्हा द्रोणाचार्य बघतायत पुढे जाऊन, तर जो अजून काही धनुर्विद्येमधले काही पुढचे पॉइंट होते ते मी शिकवलेलेच नाहीये, त्याचा अर्जुन सराव करतोय.
हा अतिशय गंभीरपणे आपण समजून घेण्याचा, सिरियसली विचार करण्याची ही गोष्ट आहे की जो टॉपिक द्रोणाचार्यांनी, गुरुजींनी अजून आपल्या विद्यार्थ्यांना शिकवला नाही, बाकीचे विद्यार्थी सगळे झोपलेले आहेत आणि अर्जुन रात्रीचं प्रॅक्टिस करतोय. जिथं आमची मुलं अभ्यासाच्या वेळेला अभ्यास करत नाहीत तिथं हा स्कॉलर स्टुडंट हा टॉपर का आहे, हा श्रेष्ठ धनुर्धर का आहे, त्याचं हे कारण आहे की तो एक्स्ट्रा ऑर्डिनरी प्रॅक्टिस प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस करतोय, रिव्हिजन करतोय, जे टीचरने अजून शिकवलेले नाही. मी गेल्या काही व्हिडिओमध्ये पाठीमागं सांगितलं होतं की रीड बिफोर टीचिंग, स्कॉलर स्टुडंटचे नेमके काय लक्षणं आहेत, तर त्याच्यामध्ये टीचरनी शिकवण्याच्या अगोदर जर त्यांना त्याचा तो लेसन बघितलेला असेल तर त्याला थर्टी पर्सेंट लक्षात येईल. स्कूलमध्ये जेव्हा टीचर शिकवतील तेव्हा त्याचं अटेन्शन वाढेल, त्याचं ग्रास्पिंग लेवल वाढेल आणि त्याला त्या विषयाचं आकलन होईल. त्या विषयाचं जर त्या विद्यार्थ्याला आकलन झालं तर त्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होईल, तो त्याच्यासाठी एक्स्ट्रा स्वतःहून वेळ देईल. अर्जुनाला दुसरं कोणी सांगितलं होतं का की तू हा सराव कर? तो विद्यार्थी अवस्थेतच होता ना. तर हे आपल्या पाल्यामध्ये आपल्याला बघता आलं पाहिजे. असे बरेच पालक आहेत की ज्यांची मुलं या पद्धतीने एक्स्ट्रा ऑर्डिनरी काहीतरी करतायत, तर त्या सर्व पालकांना माझी विनंती आहे की आपल्या पाल्याला जे आवश्यक आहे ते आपण चांगल्या पद्धतीने प्रोव्हाइड केलं पाहिजे. पालक म्हणून, parenting म्हणून हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण आपल्या विद्यार्थ्याला हे सगळं प्रोव्हाइड करायला पाहिजे. ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथडच्या माध्यमातून हा लर्निंग ॲटिट्यूड किंवा स्टडीमधला इंटरेस्ट आपल्या मुलांमध्ये येऊ शकतो. Read before teaching, read after teaching हे जे काही स्कॉलर स्टुडंटची जी लक्षणं आहेत हे आपल्या मुलांमध्ये आपण आणू शकतो. कारण का, जन्मतः कुणीही श्रेष्ठ नसतो, महान नसतो, ते सर्व लोक महानतेच्या प्रोसेसमधून पुढे जातात. आम्ही हे काउन्सिलिंगचं स्पेशल ट्रेनिंग घेतलेलं आहे. आपल्या मुलाचा जो स्वभाव आहे, त्याचा जो काही विचार पद्धती आहे, त्याचा अभ्यास करून आपल्या पाल्याला, आपल्या विद्यार्थ्याला अशी विचार करण्याची प्रक्रिया आम्ही देऊ शकतो की ज्यामधून सेल्फ motivation आपली मुलं स्टडी करतील. तर हा अतिशय गंभीरपणे आपण विषय समजून घेऊया. या महाभारतातला हा एपिसोड तुम्ही युट्यूबवरून सुद्धा डाउनलोड करून बघू शकता, अतिशय सुंदर आहे. आपल्या मुलांना स्पेशली आपण हे दाखवू शकतो. अनेक अर्जुनाच्या बाबतीत अजून अजून अनेक बरेच आपल्याला मुद्दे सांगता येतील. अश्वत्थामा त्यांचा मुलगा आहे, तोही म्हणतोय की वडिलांना की पिताजी तुम्ही, मी तुमचा मुलगा असताना सुद्धा तुम्ही अर्जुनाला श्रेष्ठ धनुर्धर का म्हणताय? तर त्यावेळेला सुद्धा द्रोणाचार्यांनी सगळ्यांच्या पुढे सिद्ध करून दाखवलं की चला आपण प्रॅक्टिकल करून बघूया, परीक्षा घेऊया सगळ्यांची. आणि द्रोणाचार्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांना एकत्र बोलवलं, झाडावर एक पक्षी ठेवला, पोपट ठेवला आणि सांगितलं की चला आता तुम्ही संधान बांधा, लक्ष साधा आणि काय दिसते सांगा. दुर्योधन, युधिष्ठिर, अश्वत्थामा अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी संधान बांधायला लावलं, लक्ष साधायला लावलं आणि त्याच्याबरोबर अर्जुनालाही साधायला लागलं. सगळ्या विद्यार्थ्यांनी बघितलं, अश्वत्थामाच्याही लक्षात आलं की अर्जुनाला फक्त पक्षाचा डोळा दिसत होता. माझ्या ध्येयाकडं माझं पूर्णपणे लक्ष असलं पाहिजे, माझ्या ध्येयाशिवाय मला काय दिसता कामा नये. जे विद्यार्थी कारण सांगणार, मी गेल्या एका व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की मीही विद्यार्थी आहे, आज जीवन आपण सगळे विद्यार्थी आहोत. विद्यार्थी जो आहे कारण सांगणारा यशस्वी होत नाही, कारण सांगणारे यशस्वी होत नाही, त्याच्यातून मला मार्ग काढावा लागेल. त्याच्यासाठी आपल्या पालकांचा, शिक्षकांचा सपोर्ट त्या विद्यार्थ्यांना घ्यायला पाहिजे. माझं म्हणणं काय आहे ते पालकांच्या पाशी त्यांना मांडायला पाहिजे, शिक्षकांना सांगायला पाहिजे, त्यांना स्वतःहून बोलायला पाहिजे. हे कधी होईल? जर त्या मुलामध्ये ध्येय असेल तर, दिशा असेल तर. आज विद्यार्थ्याकडे ध्येय नाही, दिशा नाही, म्हणून तो दिशाहीन आहे. तर या पद्धतीनं आपल्या पाल्यामध्ये हा गुण कसा आपण ट्रान्सफर करू शकतो यासाठी आमचं फ्री काउन्सिलिंग असतं. समुपदेशन आपल्या विद्यार्थ्यासाठी आपण करू शकतो. छोटासा एक तासाचा आपला वेळ आपल्या मुलांचं करिअर घडवू शकतो. त्यामुळं अजिबात संधी न दवडता एक वेळ तुम्ही नक्की आम्हाला अवश्य भेट द्या. धन्यवाद.